रामनगर मानेगाव सेवली संघर्ष समितीचे जालना जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात अर्धनग्न आंदोलन. जालना तालुक्यातील रामनगर ते मानेगाव वस्ती सेवली रस्त्याचे काम तात्काळ सुरू करण्याच्या मागणीसाठी संतप्त नागरिकांचे अर्धनग्न आंदोलन. आज दिनांक 18 जून रोजी दुपारी 12 वाजेच्या दरम्यान रामनगर मानेगाव सेवली संघर्ष समितीने जालना जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात अर्धनग्न आंदोलन केलंय. जालना तालुक्यातील रामनगर ते मानेगाव सेवली रस्त्याचे काम तात्काळ सुरू करण्याच्या मागणीसाठी संतप्त नागरिकांनी आज अर्धनग्न आंदोलन करत या मागणीकडे प्रशासनाचं लक्ष वेधलंय. रामनगर मानेगाव पाथरूड सेवली या रस्त्याची दुरावस्था झाली आहे. रस्त्याअभावी नागरिकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. रस्ता खराब नसल्याने या ठिकाणी अपघात होऊन काहींना जीव गमवावा लागलाय. या अगोदर या रस्त्यासाठी रामनगर माणेगाव सेवली संघर्ष समितीने प्रशासनाला बरेच निवेदन दिले, आंदोलन केले, मात्र याकडे प्रशासनानं दुर्लक्ष केलं. त्यामुळे आज या संतप्त नागरिकांनी आक्रमक होत थेट जालना जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात अर्धनग्न आंदोलन करून प्रशासनाचं लक्ष वेधलंय. आजपर्यंत सदरील रस्त्याचे सार्वजनिक बांधकाम विभागाने 45 लाख रुपयांचा आपत्कालीन निधी मंजूर केलेला होता व तो कागदोपत्री दाखवण्यात आलेला आहे. परंतु प्रत्यक्षात या रस्त्याचे काहीही काम झालं नसल्याचं आंदोलनकर्ते महेश मोहिते म्हणाले. आता तरी या रस्त्याचं काम तातडीनं सुरू करावं अशी मागणी रामनगर मानेगाव सेवली संघर्ष समितीनं केली आहे. यावेळी गणेश मोहिते, संतोष ढेगळे, मुकेश चव्हाण, बद्री बटाडे, गणेश डुगरे, महेश गिबट, धनंजय पोहेकर, सिद्धी आमटे, गजानन शेजूळ, संतोष राठोड, विक्रांत चव्हाण यांसह संघर्ष समितीचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सांगा, तुम्ही काय आंदोलन चालू केलेले आहे, काय आज आंदोलन सुरू केलेलं आहे, कुठला रोड या?
गेले 2 वर्ष झाले संघर्ष समिती मानेगाव, रामनगर, मानेगाव, पाथरूड आणि शिवली या रस्त्यासाठी संघर्ष करीत आहे. प्रशासनाला कित्येक निवेदनं दिले, कित्येक आंदोलनं केले यापूर्वी, परंतु फक्त संघर्ष समितीचं समाधान करण्यापुरतं काम प्रशासक आजपर्यंत करीत आहे. 8 दिवसापूर्वी आम्ही निवेदन दिल्यानंतर 2 दिवसापूर्वी रस्त्याचे डागडुजी म्हणून काम सुरू करण्यात आले, परंतु नुसती काळी माती टाकून गड्डे बुजवण्याचं काम प्रशासनाला दिशाभूल करण्याचं काम प्रशासन करीत आहे. या संबंधित सर्व अधिकाऱ्यावर, गुत्तेदारावर कार्यवाही करण्याची आमची मागणी आहे.
काय नाव आपलं?
गणेश मोहिते.